तुम्हा सर्वांना माहीत आहे, आपल्या चॅनलवर वजन कमी करणाऱ्या खिचडीची सिरीज सुरू आहे. तर आज मी तुमच्यासोबत झटपट वजन कमी करणाऱ्या चार खिचडीची रेसिपी शेअर करत आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या खिचड्यांना सुरुवात करूया. खिचडी बनवण्यासाठी मी इथं घेतलेला आहे अर्धा वाटी दलिया, सोबतच मी घेतलेले आहे हिरवी मुगाची डाळ आणि सोबतच घेतलेले आहे मी इथं बाजरीचा दलिया. तर हिरवी मुगाची डाळ, गव्हाचा दलिया आणि बाजरीच्या दलियाची खिचडी खूप भारी बनून तयार होते आणि तिन्हीचं कॉम्बिनेशन एकच नंबर लागतं आणि ही खिचडी वजन कमी करण्यास खूप जास्त मदत करते. चला मग रेसिपी पाहून घेऊ. तर आता आपण इथं बाजरी, गव्हाचा दलिया आणि हिरवी मुगाची डाळ छान स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊयात. दाल दलिया स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला कुकरमध्ये लावून घ्यायचा आहे. हे दाल दलिया कुकरमध्ये टाकून घ्यायचा आणि पाणी टाकून घ्यायचं. तर मध्यम आकाराच्या ग्लासाने अडीच ग्लास पाणी टाकायचं, कारण दलिया शिजायला थोडं जास्त पाणी लागतं. हळद मीठ लावून हळद मीठ टाकून कुकरच्या चार शिट्ट्या काढायच्या आणि कढाईमध्ये तेल गरम करून जिरे, मोहरी, हिरवी मिरची, लसूण, कांदा आणि कढीपत्ता टाकून छान फोडणी द्यायची. लाल मिरची पावडर, हळद पावडर, मीठ टाकून शिजून घेतलेला दलिया टाकून घ्यायचा. थोडंसं पाणी टाकून पाच मिनिट छान खिचडी शिजून घ्यायची आणि मस्त गरमागरम ही खिचडी खाण्यासाठी तयार होते. सकाळ, संध्याकाळ, दुपार तिन्ही वेळेस तुम्ही ही खिचडी खाऊ शकता. वरून थोडीशी कोथिंबीर आणि लिंबू पिळून घ्यायचं. चला मग दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. तर दुसरी रेसिपी बनवण्यासाठी लागणारं साहित्य हिरवी मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि दलिया. मूग डाळ, तुरीची डाळ पाच पाच सहा सहा चमचे घेतलेले आहे पोहे खायच्या चमच्याने. अर्धी वाटीला थोडासा कमी गव्हाचा दलिया घेतला आहे. चला मग खिचडी बनवायला सुरू करू. तर इथं डाळी आणि दलिया स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. दाल दलिया धुवून झाला की लगेचच आपल्याला कुकरमध्ये लावायचा आहे. धुतलेला दाल दलिया कुकरमध्ये टाकून घ्यायचा, सोबतच पाणी टाकून घ्यायचं, हळद मीठ टाकायची, कुकरचं झाकण लावायचं आणि कुकरच्या मध्यम गॅसवर चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरच्या चार शिट्ट्या काढल्यावर कुकर हलका थंड करायचा, झाकण उघडायचं, मस्त दाल दलिया शिजलेला असेल. कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून त्याच्यात जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो टाकून छान फोडणी द्यायची.
आणि तुम्हाला आवडतील ती मसाले तुम्ही इथं ह्या खिचडीमध्ये वापरू शकता, कोणत्याही भाज्या वापरू शकता. तर मी फक्त तिखट टाकलं आहे आणि हळद मीठ शिजताना टाकलं होतं. शिजलेली खिच शिजलेली खिचडी टाकून घ्यायची, पाणी थोडंसं ॲडजस्ट करायचं आणि मस्त पाच सहा मिनिट मध्यम गॅसवर खिचडी शिजून घ्यायची आणि आपली दोन नंबरची खिचडी देखील खायला तयार झाली आहे. ही खिचडी ही वेट लॉसमध्ये खूप जास्त मदत करते. चला मग आता आपण तिसऱ्या खिचडीला तिसऱ्या खिचडीकडे वळूया. तिसऱ्या खिचडीला लागणारं साहित्य तर इथं घेतलं आहे गव्हाचा दलिया, ज्वारीचा दलिया आणि हिरवी मुगाची डाळ. पाच पाच सहा सहा चमचे सर्व जिन्नस घेतले आहेत. चमचे म्हणजे कोणते, पोहे खायच्या चमच्याने. तुम्ही पाहू शकता कन क्वांटिटी किती घेतलेली आहे. दलिया आणि डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची. दाल दलिया धुवून झाला की लगेचच कुकरमध्ये टाकून घ्यायचा. कुकरमध्ये दाल दलिया टाकल्यानंतर पाणी टाकून घ्यायचं. पाणी दोन ग्लास टाकायचं आहे, कारण दलिया शिजायला पाणी थोडं जास्त लागतं. पाणी टाकायचं, हळद टाकायचं, मीठ टाकायचं, कुकरचं झाकण लावायचं आणि कुकरच्या लो टू मिडियम गॅसवर चार शिट्ट्या काढायच्या. कुकरच्या चार शिट्ट्या झाल्या की कुकर हलका थंडा करायचा, झाकण काढायचं आणि शिजलेला दलिया पाहायचा. तर मस्त असा मौसूद इथं दलिया शिजून तयार झालेला आहे. तर गॅसवर कढाईत तेल गरम करायचं, लसूण टाकायचा, जिरे टाकायचे, मोहरी टाकायची, कढीपत्ता, हिरवी मिरची टाकून शिजून घेतलेला दलिया टाकायचा. तुम्हाला हवा असेल तर भाज्या किंवा तिखट तुम्ही इथं वापरू शकता. ही साधी खिचडी बनवली आहे, खायला खूप जास्त टेस्टी लागते. आणि थोडंसं पाणी टाकून ॲडजस्टमेंट करायचं, मीठ कमी जास्त वाटलं तर मीठ देखील टाकून घ्यायचं आणि लगेचच तुम्हाला ही गरमागरम खिचडी खायला तयार होईल. झटपट बनते, खायला टेस्टी लागते आणि वेट लॉसमध्ये हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देते. चला तर मग आता आपण शेवटची म्हणजे चौथ्या खिचडीच्या रेसिपीकडे वळूया. चौथ्या खिचडीसाठी लागणारं साहित्य. चौथी खिचडी बनवण्यासाठी काही खूप जास्त साहित्य हवं नाही. इथं मी खिचडी ही बनवलेली आहे मुगाची आणि ज्वारीची. अर्धी वाटी मूग आणि अर्धी वाटी ज्वारी. ही डायरेक्ट मूग ज्वारी घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भिजून देखील घेऊ शकतात. रात्रीच भिजत ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी वापरायची. पण बिना भिजवल्याची बी खिचडी छान होते, पण भिजून आणि जास्त त्याचे जे आपल्याला पोषक तत्व पाहिजे असेल ते जास्त वाढलेले असतात. तर अचानक करायची असली तर बिना भिजवता करू शकता, पण तुमच्याकडे वेळ असेल तर एक दिवस अगोदर नक्की ज्वारी आणि मूग भिजत ठेवा. चला मग खिचडीची रेसिपी पाहू.
इथं मूग आणि ज्वारी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी मूग ज्वारी धुवून झाली आहे. धुवून घेतल्यानंतर लगेचच ज्वारी आणि मूग आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. कुकरमध्ये पाणी घालायचं आहे. पाणी थोडं जास्तच घालायचं आहे, अडीच तीन ग्लास टाकले तरी चालतील. थोडा मुगाला आणि ज्वारीला शिजायला वेळ लागतो. कुकरच्या तुम्हाला पाच शिट्ट्या काढायच्या, त्यावेळेस ती ज्वारी आणि मूग शिजली जाईल. हळद मीठ टाकायचं पाण्यात आणि कुकरचं झाकण लावून कुकरच्या पाच शिट्ट्या काढायच्या, तेव्हा ही ज्वारी मूग छान मऊसूत शिजलेले असेल. पॅन ठेवायचा, पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचं. सोबतच तेल गरम झालं की लगेचच आपण इथं लसणाची फोडणी देणार आहोत. लसूण छान लालसर रंगावर परतून झाला की जिरे, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि लाल खडी मिरची टाकून फोडणी द्यायची आहे. शिजून घेतलेली मूग आणि ज्वारी टाकून घ्यायचं, हळद टाकायची आणि मस्त थोडंसं पाणी मीठ घालून पाच मिनिट खिचडी शिजून घ्यायची. आणि ही आपली इथं चार नंबरची खिचडी तयार झाली आहे. तुम्हाला खिचडीची रेसिपीज कशा वाट कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.